रसिक मित्र हो, नमस्कार. कांदा भजी ही एक लघुकथा मी आपल्यासाठी सादर करतोय. मी दत्ता सरदेशमुख, लेखक अनामिक आहेत. ऐकूया तर कांदा भजी. एखादी व्यक्ती स्ट्रेसमध्ये जाऊन कधी आत्महत्या करते किंवा काय भयानक निर्णय घेईल हे काहीच सांगता येत नाही. पण काही वेळा अशा वेळी एखादी अशी घटना घडते की त्या व्यक्तीचं जीवनच बदलून जातं. मुंबई अलिबाग मुख्य रस्त्यावरच्या एका छोटेखानी पिकनिक स्पॉटचं एक गाव आहे. त्या गावातल्या एका व्यक्तीची ही गोष्ट आहे. बावीस वर्षाचा एक तरुण मुलगा, सुशिक्षित आणि रोज दोन घास मिळतील अशा शेतकरी कुटुंबातला. काही कारणानं तो दोन वर्षापूर्वी त्यांच्या शेतात भात झाला नाही. शेतातून येणाऱ्या भात आणि वालावर वर्ष काढणाऱ्या कुटुंबाला पीक न आल्यामुळं अर्थातच वर्षभर खायचं काय हा प्रश्न पडला होता. वडील, मोठा भाऊ आणि हा मुलगा रोजंदारीवर मिळेल ते काम करू लागले. पण रोज काम मिळेल याची काही खात्री नाही. त्यामुळं उद्या जेवायचं काय हा प्रश्न सतत ग्रासत असायचा. याच विवंचनेतून या कुटुंबातल्या धाकट्या मुलाला स्ट्रेसनं गाठलं. सतत विचित्र विचार करत हा मुलगा अनाकलनीय गोष्टी आणि निरर्थक बडबड करू लागला. आईवडिलांना याला आता वेडबीड लागतं की काय अशी भीती वाटू लागली. अचानक या मुलानं परवा आत्महत्या करायची असं निश्चित केलं. पण आत्महत्या करण्याआधी कुटुंबातल्या सगळ्यांना कांदा भजी खायला घालायची असा त्यानं विचार केला. दुसऱ्या दिवशी आईकडून थोडे पैसे घेऊन त्यानं कांदा भजी बनवण्यासाठीचं सगळं साहित्य स्वतः जाऊन आणलं. दुपारी हा मुलगा सागरसंगीतपणे कांदा भजी तयार करायला घराबाहेरच्या चुलीजवळ बसला. भजी तेलात सोडून खमंग होण्याची वाट बघत बसलेला असतानाच एक व्यक्ती पत्ता विचारण्यासाठी अचानकपणे या मुलाजवळ पोहोचली. कांदा भज्यांच्या खमंग वासानं पत्ता विचारण्याच्या ऐवजी या मुलाजवळ दोन प्लेट भजी देशील का अशी विचारणा त्या व्यक्तीनं केली. आता या मुलाला धंदा वगैरेची काहीच कल्पना नव्हती. तो मुलगा त्या अनोळखी व्यक्तीला म्हणाला, दादा पैसे नको, माझ्याकडून अशीच घ्या ही भजी.
त्या व्यक्तीनं जास्त विचार न करता तिथंच बसून भजी खायला सुरुवात केली. कुरकुरीत चविष्ट कांदा भजी त्याला जबरदस्त आवडली. भजी खात असतानाच त्या व्यक्तीनं मुलाला पत्ता विचारला. मग काय करतो, शिक्षण किती झालं, घरी कोण कोण असतं, अशा साधारण गप्पा सुरू झाल्या. आणि बोलता बोलता ती व्यक्ती या मुलाला म्हणाली की उद्या संध्याकाळी साडेसहा वाजता मी इथूनच परत जाणार आहे, तेव्हा मला पाच सहा प्लेट कांदा भजी बनवून ठेवा, पण त्याचे पैसे मात्र घ्यायचे बरं का. हे ऐकल्यावर तो मुलगा रडायलाच लागला आणि त्या व्यक्तीला म्हणाला, दादा उद्या भजी नाही मिळणार, तुम्ही नका येऊ इकडं उद्या. हा प्रसंग जरा विचित्रच होता. ती व्यक्ती थोडी विचारात पडली की हा असं का बोलतोय. थोड्या वेळानं तो मुलगा जरा शांत झाला आणि मग ती व्यक्ती त्या मुलाला म्हणाली, चल जरा गाव दाखव तुमचा. थोड्या नाराजीनंच तो मुलगा त्या व्यक्तीबरोबर निघाला. चालताना बोलता बोलता त्या व्यक्तीनं या मुलाच्या मनात नेमकं चाललंय तरी काय याचा वेध घेण्याचा प्रयत्न सुरू केला आणि अखेरीला बोलण्याच्या ओघात तो मुलगा त्या व्यक्तीला म्हणाला, दादा मी उद्या या जगात नसेन, म्हणूनच आज मी आईबाबांना आवडतात ती कांदाभजी करून खायला घातली. आणि तो पुन्हा रडू लागला. शेवटी त्या व्यक्तीने त्या मुलाला थेट विचारलं, का करतोयस आत्महत्या? या अनपेक्षित प्रश्नानं तो मुलगा स्तब्ध झाला. त्या व्यक्तीनं मुलाला धीर देत देत विचारलं, तुझा आणि तुझ्या कुटुंबाचा प्रश्न नक्की सुटणार आहे का तुझ्या आत्महत्येमुळं? या प्रश्नाचं त्या मुलाकडं ठोस उत्तर काही नव्हतं. पण काही वेळानं तो मुलगा म्हणाला, दादा जगायचं तरी कसं? ना भात ना वाल, ना रोज काम मिळतंय, नाही बघवत आईवडिलांची ही परिस्थिती. मग ती व्यक्ती त्या मुलाला म्हणाली की उद्या तुझी बॉडी बघून आनंद होईल का तुझ्या आईवडिलांना? हां, त्यापेक्षा काहीतरी उद्योगधंदा कर. आता तो मुलगा त्या व्यक्तीवर थोडा वैतागून म्हणाला, पैसे नको धंदा करायला, बोलायला काय जाते, धंदा कर. याच्यावर त्या व्यक्तीनं मुलाला सुचवलं की तू कांदा भजी इतकी भन्नाट बनवतोयस, मग तीच का नाही विकत? जे भांडवल लागेल ते मी देतो, धंदा कर, पैसे जमव आणि जमलं तर हळूहळू परत कर माझे पैसे. हो ना करता करता तो मुलगा तयार झाला. त्या व्यक्तीनं त्याला विचारलं, किती लागतील तुला पैसे? मुलगा आता धंद्याचा विचार करू लागला होता. थोडा विचार आकडेमोड करून तो बोलला, भजी बनवायला घरातलं बाकी सामान आहे, झारा, कढई, तेल, कांदा आणि बेसन लागेल. त्या व्यक्तीनं त्याला विचारलं, तरी अंदाजे किती लागतील तुला पैसे? तर तो मुलगा म्हणाला, दोन तीन हजार तरी लागतील. त्या व्यक्तीनं या मुलाला वडखळ ए टी एममधून पाच हजार काढून दिले. मुलाला आता आशेचा सूर्योदय दिसत होता. त्यानं वडखळ इथून लगेच काही सामान घेतलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीत ठेवलं. धंदा कुठे लावणार याची जागा दाखवण्यासाठी तो मुलगा त्या व्यक्तीच्या पाया पडत आनंदानं रडत रडत म्हणाला, दादा, इथे या आडोशाला लावतो उद्या धंदा, तुम्ही नक्की या भजी खायला. त्या व्यक्तीनं मुलाला सांगितलं की भजी तर खाईनच, पण त्या भज्याबरोबर छान गोड चहा हवा. मुलगा जे समजायचे ते समजला आणि म्हणाला, हो दादा, चहा पण ठेवतो उद्यापासून, पण तुम्ही नक्की या. ती व्यक्ती त्या मुलाचा निरोप घेऊन तिथून निघाली. दुसऱ्या दिवशी धंदा लागायला का दुसऱ्या दिवशी धंदा लागलाय का हे दुरूनच गाडीतून पाहून ती व्यक्ती समाधानानं निघून गेली. हळूहळू त्या मुलाचा धंदा व्हायला लागला. मुलगा रोज त्या व्यक्तीची वाट पाहत असायचा. त्या व्यक्तीकडून घेतलेले पैसे परत करण्याच्या हेतूनं इमाने इतबारे धंदा करून हा मुलगा हळूहळू पैसे जमा करू लागला. अखेरीला दोन वर्षांनी ती व्यक्ती चहा घेण्यासाठी एका स्टॉलवर थांबली आणि एक चहा अशी ऑर्डर तिथल्या मुलाला त्याने दिली. त्या व्यक्तीचा आवाज ऐकून पाठच्या बाजूची ताडपत्री बाजूला सारत एका मुलानं त्या व्यक्तीला, दादा तुम्ही आलात, अशा आनंदानं हाक मारली. त्या मुलाला पाहिल्यावर त्या व्यक्तीला ती घटना आठवली आणि त्यानं त्याला विचारलं, अरे इकडं कुठं, कसा आहेस, धंदा कसा चाललाय? पटापट खुर्ची ठेवून ती साफ वगैरे करत त्या मुलानं त्या व्यक्तीला हातानं धरून बसाबसा करत खुर्चीत बसवलं. पाण्याची बाटली समोर ठेवली. एक मिनिट दादा असं म्हणत पटकन नवी कांदा भजी बनवून ती प्लेट आणि घट्ट गोड चहा त्या व्यक्तीसमोर ठेवला. स्वतः पायाशी बसून, दादा धंदा छान चाललाय, घराला पत्रे घातले, पॉवर टिलर घेतला, सेकंड हँड बाईक घेतली, अशा सगळ्या गोष्टी तो डोळे भरून सांगू लागला. तोपर्यंत चहा कांदा भजी संपली होती. त्या व्यक्तीनं हात धुवून त्या मुलाला शंभरची नोट दिली. पैसे पाहून तो मुलगा म्हणाला, काय दादा पैसे काय देताय, अहो तुमचंच दुकान आहे आणि तुम्ही दिलेले पैसे पण मी जमा केलेत तुम्हाला परत द्यायला. आणि पटकन एका डब्यात रुमालात बांधून ठेवलेले पैसे हातात घेऊन तो म्हणाला, रोज वाट बघायचो तुमची, तुम्ही आलाच नाही, मला तुमचं नाव पण माहिती नाही, कसं शोधणार तुम्हाला? मग हे पैसे जमा झाल्यावर यात बांधून ठेवले.
तुम्हाला परत द्यायला. हे सगळं पाहून ती व्यक्ती पार हरखून गेली. दोन वर्षापूर्वीचा तो निराश मुलगा आजचा उद्योजक झाला होता. त्या व्यक्तीनं ते पैसे त्या मुलाच्याच हातात परत ठेवत म्हटलं, बाळ, तू हे पैसे दुसऱ्या कोणाला तरी दे, त्याला धंदा शिकव आणि त्यालाही असंच करायला सांग. बाकी श्रमाची कृपा आहेच. आणि ती व्यक्ती कांदा भज्याच्या खमंग वासानं सेटल झालेल्या उद्योजकाला निरोप देत आपल्या पुढच्या प्रवासाला लागली. मित्र, एखादी साधी घटनासुद्धा आयुष्य बदलवू शकते. गरज असते ती परिस्थितीसमोर हार न मानता परिस्थितीचा हात हातात घेऊन पुढं चालण्याची. जगू नका, जगवायला शिकवा. आज एकाला वाचवलं तर तो इतरांना स्वतःसारखं होऊ नये म्हणून प्रयत्न करेल. कांदाभजी ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक अनामिक आहेत. सौजन्य रतनकुमार थोरात, जळगाव. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, आप्तेष्टांना जरूर जरूर फॉरवर्ड करा आणि आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कळवू शकता. Eight three two nine seven three zero one eight six.